दिली की माझी सासू माझ्या सोबत आली आहे, माझा डायट माझ्या बरोबर प्रत्येक ठिकाणच्या दौऱ्याला माझ्या सासूबाई फिरतात. मला आवर्जून सांगायचंय, या ठिकाणी इतके मल्ल घडले, घडतात, आतापर्यंतचे महाराष्ट्र केसरी घडले, यामध्ये त्यांच्या कुटुंबाचा देखील तितकाच मोलाचा वाटा असतो, कारण त्यांच्या कुटुंबाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या प्रशिक्षकाने प्रचंड मोठी मेहनत घेतलेली असते आणि आपल्यातला एक माणूस या राज्याचं, देशाचं प्रतिनिधित्व करावं, त्यांनी देश विदेशामध्ये नाव कमावं म्हणून त्यांनी फार मोठी कसरत केलेली असते, फार मोठे कष्ट घेतलेले असतात. असेच कष्ट या माध्यमातून या मल्लांना देखील मिळावे आणि या महाराष्ट्र केसरीमधून नाव महाराष्ट्राचं देशामध्ये आणि विदेशामध्ये देखील दैदिप्यमानपणे उजळावं, यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या 900 मल्लांसाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांची वाटचाल यशस्वी हो यासाठी संग्राम भैया जगताप, अरुण काका आणि त्यांच्या सर्व टीमच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देते. इतक्या सुंदर कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी जगताप परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन आसन करायचंय.
शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि
खऱ्या अर्थानं संग्राम भैयांनी या ठिकाणी स्पर्धा आयोजित केल्या आणि काकांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी आम्ही या ठिकाणी आलेलो आणि सातत्यानं अहिल्यानगरमध्ये स्पर्धा व्हाव्या ही भूमिका खऱ्या अर्थानं जगताप परिवारानं मनाशी बाळगलेली आहे आणि म्हणून एवढ्या भव्य दिव्य अशा स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी जी बक्षिसं ठेवलेली आहेत ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की यापुढची स्पर्धा घेणारा सुद्धा त्याचा विचार करावा लागेल, कारण स्पर्धा घ्यायची म्हटलं तर मोठी बक्षिसं, मोठं नियोजन या ठिकाणी आपल्याला करावं लागतं. महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा होत असताना अत्यंत आनंद होतोय की अहिल्यानगर या शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी भैया काकांच्या नेतृत्वाखाली आपण केलं. आपल्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. आणि या स्पर्धेसाठी अनेक पैलवान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना नेत्रदीपक असे विजय या ठिकाणी आमचे पैलवान मंडळी या ठिकाणी करताना आपण पाहतोय. चुरशीच्या लढती या ठिकाणी होत आहेत आणि आता होणाऱ्या कुस्त्या या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. उद्याचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याची प्रत्येकाच्या मनामध्ये उत्सुकता आहे आणि थोड्याच वेळामध्ये उद्याचा महाराष्ट्र केसरी कोण होईल याचं सुद्धा आपल्याला साधारणतः गणित लक्षात येणार आहे. या होणाऱ्या आत्ताच्या सेमी फायनल कुस्त्या होतील, त्यामधून उद्याचा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे निश्चितपणानं जाणकार मंडळींना लक्षात येणार आहे. आणि म्हणून काका, आपण या स्पर्धेचं आयोजन करत असताना भैयाला जे मार्गदर्शन केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करत असताना आपल्या शहरामध्ये, मग या शहराचा महापौर असेल, नगरसेवक असेल, आणि म्हणून हे केलेलं काम आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करत असलेलं काम पाहूनच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण करू शकला. मी पुन्हा एकदा आपलं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरीमध्ये जी काही पहलवान मंडळी या ठिकाणी सामील झालेले आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानाला सुद्धा ॲडव्हान्स शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुस्ती सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात करण्यात आलेलं आहे. खरं तर हा एक कुस्तीचा सोहळा म्हणावा लागेल, कारण की दरवर्षी महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या माध्यमातून सर्व जुने पैलवान असतील, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, इंटरनॅशनल, छत्रपती पुरस्कार विजेते, अर्जुन पुरस्कार विजेते आणि छोट्या गटापासून तर मोठ्या गटापर्यंत, म्हणजे पहिल्या महाराष्ट्र केसरीपासून तर आतापर्यंत ही प्रतिष्ठेची असलेली ही महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आणि या स्पर्धेच्या माध्यमातून खरं तर जुनी जाणती मंडळी आपल्याला भेटत असतात, त्यांची विचारपूस करता येते. फार दिवसांनी भेटल्यानंतर एक आपुलकी, प्रेम, स्नेह त्याच्यामध्ये निश्चितपणे एकामेकाच्या माध्यमातून, एकामेकाला विचाराच्या माध्यमातून खरं तर पैलवानकी क्षेत्र एक असं आहे की या पैलवानकी क्षेत्राने माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला, म्हणजे जो पैलवान होतो तो खरं तर खेड्यापाड्यातील शेतकऱ्याचा मुलगा पैलवान होतो. आणि आज आपण पाहतोय की एकर 1.5 एकरवाला हा शेतकऱ्याचा मुलगा म्हशीचे व्यवसाय करणारे, खरं तर दुधाचा व्यवसाय करणारे आम्ही मंडळी, परंतु आज जे काही या ठिकाणी उभा आहे आमदार म्हणून, याची खरी ओळख या पैलवानकी क्षेत्राने या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिली. एक कुठेतरी या सोहळ्याच्या माध्यमातून आज आनंद होत आहे की 17 वेळा मी नॅशनल इंटरनॅशनल आहे, परंतु आज या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी खरं तर भैयांचं मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली. ही जी काही ओळख आहे ती पैलवानकी क्षेत्राच्या माध्यमातून मिळालेली ओळख आहे. आणि एक पैलवान अष्टपैलू असतो तो कुठल्याही क्षेत्रात असू द्या, मग तो सांस्कृतिक, कला, क्रीडा किंवा राजकीय. पैलवान म्हटलं की मग एकतर पैलवानकी गावाकडे गेल्यानंतर थोडंसं दुधाचा व्यवसाय, शेतीचा व्यवसाय, नाही तर मग राजकारणात. परंतु एक चांगली ओळख याच्या माध्यमातून खरं तर ज्या टायमाला निवडणूक चालू झाली त्या टायमाला महाराष्ट्रातील सर्व पैलवान मंडळी त्या मतदारसंघात आली होती. अनेक ठिकाणी महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पडल्या, त्या ठिकाणी देखील काही उमेदवार उभे होते, परंतु त्यांनी सांगितलं माऊली सगळेच तुझ्याकडे आले तर आमच्याकडे कुणी फिरका नाही एक पण पैलवान. परंतु त्याच्या पाठीमागं असलेलं आपुलकी, प्रेम, स्नेह आणि निश्चितपणे चिकाटी, ध्येय. एक स्पर्धा जरी आपण कुस्तीमध्ये हरलो तरी दुसरी स्पर्धा कशी जिंकायची, मनामध्ये न खचता आपण त्यामध्ये पुढल्या वेळेस काय करू शकतो. एखादी कुस्ती जर हरली, एखाद्या वेळेस जर 2 पॉईंट गेले तर आपले ते का गेले, कसे गेले, पुढल्या वेळेस आपण त्याच्यावरती निश्चितपणे अभ्यास करून त्या पैलवानाला पुढल्या वेळेस हरवण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न करत असतो. कुठलंही अपयश हे अंतिम नसतं, म्हणून प्रयत्न केला की यश आयुष्यात निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. आणि आज या पैलवानकी क्षेत्राच्या माध्यमातून ही जी काही ओळख या ठिकाणी मिळालेली आहे, खरं तर आमचे मार्गदर्शक अरुण काका असतील आणि संग्राम भाई असतील, यांनी पैलवानांसाठी एवढी मोठी बक्षिसं ठेवली. पहिलं तर कारखाने पैलवानांना दत्तक घ्यायचे आणि राजे महाराजे असताना पैलवानकी क्षेत्रासाठी एक आश्रय त्या ठिकाणी होता की कुठंतरी आधार वाटायचा. परंतु आता राज्य शासनाच्या माध्यमातून देखील पैलवानकी क्षेत्राची भूमिका मांडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी विधानसभेत करू, एवढं मी पैलवानांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं आश्वासित करतो. जी काही पैलवान मंडळ या ठिकाणी कुस्तीमध्ये चांगली मेहनत कष्ट करत आहेत आणि ज्यांना भवितव्य आहे अशा पैलवानांना देखील इथून पुढच्या काळामध्ये मदत करण्याचं काम आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी करू, एवढं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि आजच्या या भव्य दिव्य आणि नेत्रदीपक असे हे नियोजन या ठिकाणी भैयांनी केलं, त्यांचं देखील मनापासून धन्यवाद देतो. भरघोस बक्षिसं आमच्या सर्व पैलवान मंडळींना या ठिकाणी आपण ठेवली. निश्चितपणे हा जो सोहळा आणि ही जी महाराष्ट्र केसरी आहे याची इतिहासात नोंद झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही असं मी आवर्जून या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि आजच्या या स्पर्धेला सर्व पैलवान मंडळींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.